Hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. शनिवारचा हा दिवस होता सकाळी आणि इथे चालली होती नाश्त्याची तयारी. तर मी मस्त गरमागरम ऑमलेट रेडी करून देत होती आणि असे छोटे छोटे ऑमलेट खूप छान लागतात, टेस्टी लागतात, माझ्या बाळालाही खूप आवडतात. लंचमध्ये आम्ही जास्त काही बनवलं नव्हतं, सिम्पलसा लंच बनवलेला होता, कारण आम्हाला थोडं बाहेरही जायचं होतं. मग आम्ही पटकन आवरलं. त्यानंतर दुपारी शॉपिंगला जाऊन संध्याकाळी बघा आम्ही परत निघालो होतो फिरायला जायला. तर दुपारचं काही मी रेकॉर्ड वगैरे केलं नाही, ते संध्याकाळी आम्ही निघालो होतो फिरायला, कारण यांना थोडंसं बाबूसोबत टाईम स्पेंड करायचा होता. मग हे बोलले की चला थोडंसं बाहेर फिरून येऊ, त्यांना पण थोडं शनिवार रविवार असल्यामुळे सुट्टी होती, मग तेही आमच्यासाठी रिलॅक्स होते, म्हणून मग आम्ही निघालो होतो फिरायला. आधी इथं आम्ही पेट्रोल भरलं, मग त्यानंतर पुढे गेलो. तर इथे आम्ही गेलो होतो मुळगावला वडापाव खाण्यासाठी आणि इथे मुळगावला जाण्याचं एकच कारण आहे की तिथला वडापावही खूप टेस्टी असतो आणि बसून थोडंसं शांततेत गप्पा मारता येतात. तो टाईम फक्त एकमेकांचाच असतो असं असतं, म्हणून आम्ही तिथे जातो. आणि हे रस्ते जे आहे ते पावसाळ्यात एवढे सुंदर दिसतात, आताच एवढे सुंदर आहेत तर पावसाळ्यात ते खूप छान दिसतात. अशा प्रकारे आम्ही इथे वडापाव घेतला आणि तो खूप एन्जॉय केला. येताना आमचं ठरलेलं ठिकाण म्हणजे या मावशींचा इथला ज्यूस सेंटर, तर ते आम्हाला खूप आवडतं. तिथले त्यांचे सर्व प्रकारचे शेक खूप छान असतात. माझा फेवरेट आहे पायनॅपल, बाबूचा आहे चॉकलेट आणि यांचा आहे मँगो. तर अशा प्रकारचे शेक आम्ही घेतो त्यांच्याकडून. आणि मागच्या साईडला शेती आहे, तर बसून मस्त एन्जॉय करतो. इथेही आमचा खूप छान टाईम स्पेंड होतो. आता त्या मावशीही आमच्या ओळखीच्या झाल्या, तर त्याही खूप छान गप्पा मारतात. Hey guys, it's next day morning आणि कसे आहात तुम्ही सर्व?
A A O ये आज बर्थडे छोटा आणि बोल माझा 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 माझा
I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. मला बोलू दे ना आता, बोल मग, कसे आहात तुम्ही सर्व?
मला बोल दे.
बोल.
जशी आहे.
Hey guys, it's next day morning. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. आता चालली आहे माझी पॅकिंग, पूर्ण डन झालेली आहे, फक्त थोडी थोडी बाकी आहे, ती करते आणि नंतर मी रेडी होणार आहे. आम्ही चाललो आहे गावी, माहेरी माझ्या, आणि बाबू आणि मीच जाते, म्हणून मला जेवण बनवावं लागलं आहे. आताचंही आम्ही जेवण करून जाऊ आणि रात्रीचं जेवण मी मनीषसाठी बनवून ठेवलं आहे. उद्याचं ते त्यांच्या हाताने करून घेतील, नाहीतर बाहेर खातील, काहीतरी करतील ॲडजस्ट. तर येस, काल जर काल रात्री आम्ही फिरून आल्यानंतर मी खूप वेळा विचार केला की काहीतरी शूट करते तुमच्यासोबत, रात्रीचं काहीतरी शेअर करते, पण डिनरही बनवायचं नव्हता आणि काही असं स्पेशल नव्हतं, म्हणून मग मी काही क्लिप बनवू शकले नाही कालची. डायरेक्टली आज ब्लॉग स्टार्ट करते. सकाळची सर्व कामं आवरून झाली आहेत, आता वाजले साडेबारा आणि मी आता रेडी होते. अडीच वाजता आम्हाला निघायचं आहे, जेवण वगैरे करून, अजून जेवणाची भांडी वगैरे खूप सारं आहे. तर येस, जसं जसं होईल तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला, गावाचे व्लॉग तुम्ही खूप एन्जॉय करणार आणि तसंही तुम्ही मला खूप सारं प्रेम देत आहेत. प्रत्येक व्हिडिओला तुमचं खूप सारं प्रेम आहे, त्यासाठी thank you so much. आणि आताही मी ट्राय करेल की तुमच्यासाठी खूप छान छान रेसिपी आणि खूप छान छान ब्लॉग घेऊन येऊ गावाकडचे. तर I hope की तुम्हाला आवडेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला, भेटते लवकर, जसं जसं होईल तसं शेअर करते. आता खूप घाई आहे. Bye bye.
निघण्याच्या आधी मनीषने सांगितलं की मँगो मस्तानी बनवून जा, कारण मँगोही पडलेले आहेत, माझ्या एकट्याकडून संपणार नाही. मग ते इथं मी बनवले. तर गाईज मी रेडी झाली आहे आणि आता आम्ही निघतो आहे. सव्वा दोन झाले आहेत, अडीच वाजेची गाडी आहे, त्यामुळे भरकन निघतो आहे. गरमी प्रमाणाच्या बाहेर होते आणि ऊनही खूप आहे बाहेर. मला तर एवढं टेन्शन आलं आहे जाण्याचं, पण गाडीचं रिझर्वेशन नव्हतं तर ह्याच गाडीचं तिकीट भेटलं आम्हाला. त्यामुळे मजबुरी आहे की एवढ्या उन्हाचं आम्हाला निघावं लागतं आहे. आणि इथे बॅग वगैरे घेतली गेली आहे. तर आता निघतो आम्ही, जसं जसं होईल तुमच्यासोबत शेअर करेन. Bye bye. तर डायरेक्टली मी आता जी आमची मेन ट्रेन होती कल्याण ते जळगाव, तर त्याच ट्रेनमधून शूट घेतलेला. बाकीचं मी बदलापूर ते कल्याण वगैरे काही शूट नाही केलं. ऊन भयंकर होतं, त्यात बाबू परेशान करत होता, म्हणून मग मला ते लक्षातच राहिलं नाही. तर मी डायरेक्टली ह्या गाडीत बसल्यानंतरच शूट घेतला. गाईज गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. मी पोचली आहे जळगावला. रात्री काही शूट करण्याचं एवढं लक्षात नाही राहिलं, पण आता झाली आहे मॉर्निंग आणि आम्ही चाललो आहे मंदिरात. आज सोमवार आहे तर महादेवाच्या मंदिरात चाललो आहे आणि जसं जसं होईल आजचा दिवस तुमच्यासोबत शेअर करेल. काल काहीच एवढं रेकॉर्ड केलं नाही, जर थोडंफार झालं तसं केलं आणि बस असंच टाईमपास करत पोचलो जळगावला. तर आत्ता मी दिवस सुरू होतो आहे माझा, नऊ वाजलेले आहेत. तर आता आम्ही चाललो आहे मंदिरात. मागे बाबूचा आवाज येतोय, खूप मस्ती चालली आहे. तर चला जाऊन येते आधी मंदिरात पटकन.
ना.
इथे माझं पिल्लू महादेवाची पूजा झाली की मग असं पाणी पितो, खाली तांब्या लावतो आणि ते पाणी पितो. काय माहिती कुठून शिकला, पण त्याला ते खूप आवडायला लागलंय. त्यानंतर आम्ही सर्वांनी मंदिराचा घंटा वाजवला. मग त्याचंही होतं की मलाही वाजवायचं आहे, पण मी त्याला बोलली कडेवर घेऊन वाजवू आपण, तर तसं नाही, मी स्वतः माझ्या हाताने वाजवेल. आणि मग इथे वरती चढून इथे असे रिकामी कामं चालू होते, इकडं हात पुरेल माझा की तिकडं पुरेल, कुठंतरी चान्स बघत होता आणि घंटा शेवटी त्याने वाजवलाच. तर अशी ही नॉटी मुलं असतात, माझं तर जास्तच आहे. इथे पप्पा दुपारी बाहेर गेले होते, तर येताना कैरीचं पन्हं घेऊन आले होते. उन्हासाठी ते खूप छान असतं आणि मलाही ते खूप आवडतं, म्हणून माझे पप्पा घेऊन आलेले. पण बाळाला ते बिलकुल आवडलं नाही माझ्या. मला वाटलं तो पेईल, एन्जॉय करेल, कारण त्याला कैरी खूप आवडते आणि आंबेही आवडतात, पण त्याने घेतलंच नाही, त्याला आवडलं नाही.
दुसरं म्हणजे आम्हाला गॅरंटी होती की माझ्या भावालाही तो प-, कैरीचं जे पन्हं आहे तर ते आवडणार नाही, म्हणून आम्ही त्याला सर्वांसमोर बसवून प्यायला सांगितलं आणि त्यालाही ते आवडलं नाही, पण सर्व बसलेले, मम्मी पप्पा त्याच्यावर खूप चिडलेले, मग त्याने पिऊन घेतलं, कारण त्याची दुपारी उन्हामध्ये क्लास असतात, त्याला जायला लागतं उन्हामध्ये. त्यानंतर मम्मी आणि माझी बहीण इथे दोघी मिळून चिवडा बनवत होत्या, कारण आम्हाला बाहेरगावीही जायचं होतं, तर सोबत थोडासा घेऊन जाऊ ट्रेनमध्ये खायला. आणि त्यानंतर, अ, दुपारीही आम्ही गेम्स वगैरे खेळत असतो, तर भूक लागतेच, त्यामुळे मग मम्मी बोलली की मी चिवडा बनवून ठेवते, तुम्हाला दुपारी वगैरे भूक लागली की काढून खाऊन घ्यायचा. मग इथे मम्मी तेच बनवत होती. आणि बाबूची इथे मस्त मज्जा चाललेली होती, गाड्या आणून दिलेल्या होत्या माझ्या बहिणीने एवढ्या मोठ्या, तर ते खेळणं चालू होतं आणि मस्त एन्जॉय करत होता. आणि इथे चिवड्याचं काम चाललेलं, तर इथे चिवडा डन झाला होता. माझी बहीण तो डब्यामध्ये भरत होती आणि माझी मम्मी इथे तिचे कामं आटपत होती, तांदूळ इथे गाळून ठेवत होती. त्यांनाही गावाला यायचे माझ्यासोबत, मग गावी निवांत राहायला पाहिजे म्हणून मग मम्मी तिचे सर्व जे कामं आहेत ते पटापट आटपत होती, ते सर्वच कामांना लागलेले होते. त्यानंतर आम्ही मम्मीच्या फ्रेंडकडे गेलो त्यांना भेटण्यासाठी. मम्मीचं कधीचं चाललेलं की तू आल्यावर आपण माझ्या फ्रेंडला भेटायला जाऊ. मग आम्ही त्यांच्या घरी गेलो, तिथे खूप टाईम स्पेंड केला आणि त्यांनाही भेटून मला खूप छान वाटलं. तेही यूट्यूबर आहेत. तर गाईज आता चाललं होतं चिवडा बनवण्याचं काम. आम्हाला जायचं आहे गावाला मावशीकडे. माझी दोन नंबरची जी मावशी आहे शिरपूरला, तिची तब्येत बरी नव्हती. मागे मी पुण्यालाही गेली होती, तर पण तिथे मी काही शूटिंग नाही केली, व्लॉग नाही घेतला, कारण आम्ही खूप टेन्शनमध्ये होतो तेव्हा. पण आता माझी मावशी एकदम ओके आहे, त्यामुळे आम्ही तिला भेटायला चाललो आहे. तर रस्त्यात थोडंसं बाबूला लागतंच काही ना काही थोडंफार स्नॅक्स खायला, मग आम्ही घरूनच चिवडा बनवून घेऊन जातो आहे. त्यानंतर दुपारीही त्याचं चालूच असतं, मला हे पाहिजे ते पाहिजे. मम्मी बोलली मी चिवडा बनवून टाकते आणि मग तुम्हालाही थोडं थोडं खायला दुपारी बरं राहील. तर हा व्लॉग बऱ्याच दिवसापासून चालू आहे, मुंबईहून आले तशी मी म्हटलं चला हा व्लॉग इथंच थांबवते. आणि याच्या इथं नौटंकी चालली आहे, तर मी म्हटलं हा व्लॉग इथंच थांबवते आणि पुढच्या व्लॉगला शूट करते. तर येस, हा व्लॉग संपवण्यासाठी मी तुमच्याशी बोलायला आली. बोलायचं खूप काही होतं पण विदाऊट फॅन बोलावं लागतं. तुम्हाला माझा आवाज येतोय की नाही आहे ते माहीत नाही. तर चला मी या व्हिडिओला इथंच थांबवते. भेटते लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
नक्की करा.